नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण गणपती बाप्पासाठी पुरणाचे मोदक बनवणार आहोत. आणि नवीन आलेला असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर व्हिडिओ पूर्ण बघून घ्या व चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा आणि शेअरही करा. चला मग आपण आता मोदक कसे बनवायचे ते बघूया. आज आपल्याला गणपती बाप्पासाठी पुरणाचे मोदक बनवायचे आहेत. पुरणाचे मोदक बनवण्यासाठी ही हरभरा डाळ घेतलेली आहे. ही एक वाटी डाळ आहे. तुम्हाला जेवढे मोदक बनवायचे असतील त्यानुसार डाळ घ्या. आता पाण्याने आपण ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. आपण पुरण करताना जशी डाळ शिजवतो त्या पद्धतीने आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. ही आपली डाळ शिजून तयार आहे. मी साखरेचे मोदक बनवणार आहे. जर तुम्हाला गूळ वापरायचा असेल मोदकमध्ये तर गूळ घालून घ्या. मला ही डाळ मिक्सरमध्ये दळायची असल्यामुळे मी साखर नंतर घालणार आहे. तुम्हाला पुरण यंत्रामध्ये किंवा पुरणाच्या जाळीमध्ये ही डाळ वाटायची असेल तर साखर किंवा गूळ गरम डाळ असतानाच घालून घ्या. आपण डाळ मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे. ही साखर आपण दळून घेतलेली आहे आणि त्याची पावडर बनवलेली आहे. आणि साखर दळताना मी पाच सहा वेलदोडे व जायफळचा तुकडाही दळून घेतलेला आहे. साखर दळतानाच वेलदोडे किंवा जायफळ दळल्याने खूप छान पावडर तयार होते. हे काजू बदामचे काप आपण घेतलेले आहेत, ते तुमच्या चॉईसनुसार घ्या. हा एक वाटी आपण खोबऱ्याचा किस तयार करून घेतलेला आहे. हा खोबऱ्याचा किस सुक्या खोबऱ्याचा आहे. ओल्या नारळाचा किस घेतल्याने पुरण हे ओलं होऊन मोदक वळले जाणार नाहीत, त्यामुळे सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता आपण काजू बदामचे काप व खोबऱ्याचा किस हा आपण दळलेल्या डाळमध्ये घालून घेणार आहोत. साखरेची पावडरही घालून घ्या. आता सर्व साहित्य आपण एकजीव करून घेऊ व मळून घेऊ. माझ्या चॅनलवर दूध पावडरपासून मोदक, गुलाबजाम मोदक, बिस्किटपासून मोदक अशा वेगवेगळ्या मोदकच्या रेसिपी मी टाकलेल्या आहेत. त्या रेसिपींची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही वेगवेगळ्या मोदकच्या रेसिपी पाहू शकता. हे पुरण आपलं आता मोदक तयार करण्यासाठी तयार आहे. आता आपण मोदक पात्राला आतून तूप लावून घेऊ, त्यामुळे आपले मोदक हे मोदक पात्राला चिकटणार नाहीत. आता एक मोठा गोळा घेऊन आपण मोदक पात्रामध्ये भरून घेणार आहोत. व्यवस्थित दाबून घेऊ.
आता Modak पात्र बंद करून घेऊ व व्यवस्थित दाबून घेऊ. आजूबाजूच्या कडेवरचं जास्तीचं पुरण आपण काढून घेणार आहोत. आता व्यवस्थित Modak आपण तयार केलेला आहे. आपण आता ह्या Modak पात्रातून Modak काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपल्याला सर्व Modak तयार करून घ्यायचे आहेत. तर मग नक्कीच करून बघा ह्या वर्षी गणपती बाप्पासाठी पुरणाचे मोदक आणि Modak कसे झालेले आहेत तेही नक्की सांगा. आणि नवीन आलेला असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असं वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.